नमस्कार, जय श्रीराम आणि सुप्रभात. तसं दुपार व्हायला फक्त पंधरा मिनटं बाकी आहेत, म्हणजे पावणे बारा वगैरे झाले असतील. आणि आज असंच बोर होत होतं, सागर पण पुण्याला गेलेले आहेत. मग मी असा विचार केला की थोडंसं फिरून येऊया. मग आता मी जाते सीता गुफाला, काळाराम मंदिरला आणि बघूया तिथे गेल्यावर अजून कुठे कुठे जायचं. पण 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 सीता गुफाला आणि काळाराम मंदिर दोन्हीकडे मोबाईल अलाउड नाही आहे. सो मग जसं जमेल तसं आपण पाहूया. So let's go. So इथे काळाराम मंदिर आणि सीता गुफा दोन्ही याच रोडनी सरळ गेल्यावर आहे. आधी आपल्याला सीता गुफा लागेल आणि मग थोडंसं पुढे गेल्यानंतर आपण पोहोचू काळाराम मंदिरला, जे तुम्हाला तिकडे दूर दूर असं वडाचं झाड दिसतंय. आपण आता जवळ जातोय. हे हेच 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 जे वडाचं झाड आहे, खूप खूप जुनं वडाचं झाड आहे. म्हणजे जेव्हा ते सीताहरण वगैरे झालेलं होतं हे वडाचं झाड, ते हेच ते. सो आता आम्ही पोहोचलोय काळाराम मंदिरला. सीता गुफाला आम्ही गेलो नाही कारण खूप गर्दी आहे. आपण जाऊया काळाराम मंदिरचं दर्शन घेऊ. काळाराम मंदिर. आणि आता हे मंदिराच्या गाभाऱ्यात आहे मी आणि मोबाईल अलाउड नाही आहे, पण जेवढी दिसते तेवढी मूर्ती बघून घ्या. जय श्रीराम. आणि तिथेच बाजूला गोराराम मंदिर पण होतं आणि ते पण दर्शन आम्ही घेतलं. हे गोरेराम मंदिराची मूर्ती आहे. जय श्रीराम. सीता गुफा इथे आलोय आम्ही, पण मग गर्दी खूप आहे, मग आत जायचं का नाही हा प्रश्न आहे. पण साईडलाच एक्झिबिशन आहे, तिथे आपण जाऊ शकतो. हे एक्झिबिशन. सो इथे असं सीताहरणच्या वेळेस जे आला होता रावण वेश बदलून, ते वगैरे सगळं लावलेलं आहे. थोडंसंच आहे, छोटंच आहे ते, अगदी छोट्याशा रूममध्ये थोडंसं त्यांनी हे केलेलं आहे. आणि त्याच्याच बाजूला इथे आपल्याला गाईचा गोठा बघायला मिळतो. म्हणजे एक्झिबिशनच्या त्या मागच्या साईडला हे गोठा आहे. दिवसांपासून मला तपोवन यायचं होतं, पण माझा काही योग आला नव्हता आणि दूर आहे त्याच्यामुळे येणं झालं नव्हतं. आणि आज मी तपोवनला आलेली आहे, तेही फिरून फिरून मॅपवर, कारण आम्हाला सापडतच नव्हतं आणि फायनली ते सापडलेलं आहे. कुठे काही अजून मला काही लिंक लागलेली नाही आहे, पण will see. हे असेल किंवा ते बॅक साईडचं असेल.
सो फायनली तपोवनातील मेन मंदिर मला सापडलंय, जिथे शूर्पणखाचं ते नाक छाटलेलं होतं. आणि इथेही जटायूचं दर्शन होतं गेल्याबरोबर, म्हणजे जटायूच असावं ते. आणि मी पहिल्यांदाच आली आहे, पण मला मंदिर खूप आवडलं. छोटं आहे पण छान आहे. गणपती बाप्पा मोरया. अरे, आणि हे मंदिर आहे आणि इकडच्या साईडला त्यांनी ते शूर्पणखाचं नाक वगैरे जे कट केलं होतं ते रेखाटलेलं आहे. हरिण पण होता इथे. आणि नाशिक का म्हणतात नाशिकला, ते पण ते नाक हे छाटल्यामुळेच नाशिक असं पडलेलं आहे नाव. इथे आपण पाहू शकतो नागदेवतेचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराचा गाभारा आहे. तुम्ही बघू शकता मंदिराचा गाभारा एकदम क्लीन आणि नीट, स्वच्छ, सुंदर. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय. आणि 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 शेषनाग अवतार आहे, लक्ष्मणजीचा शेषनाग अवतार आहे, त्याचं मंदिर आहे ते. हा, मी आल्यावर बघितलं होतं हरिण, तर ते इथे आहे हरिण
रामजी असतील ते. ते रामजी असतील.
छोटस सुंदर मंदिर आहे. तुम्ही पण जर नाशिकचे असाल किंवा नाशिकला येणार असेल तर तपोवनात नक्की जा आणि वातावरण पण खूप छान आहे. जय श्रीराम. लक्ष्मणजीच्या मंदिराच्याच ऑपोजिट साईडला आपल्याला हे सुंदर नै नैसर्गिक वातावरण, नैसर्गिक दृश्य पाहायला मिळतं. पाणी पण खूप छान वाहत आहे. जय श्रीराम. गर्दी नव्हती जास्त, बहुतेक हे आउटसाइड असल्यामुळे, जरा दूर असल्यामुळे पण गर्दी नसावी आणि दुपारची वेळ होती उन्हाची. राम सीता लक्ष्मणजी. जय श्रीराम. राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, राम राम जय सीता राम. असं पाण्याच्या ठिकाणी निवांत बसायला एकदम भारी वाटतं, मस्त छान.
हिरवळ हिरवळ सगळीकडे, छान ग्रीनरी, मस्त वाटतं, तेही उन्हाळ्यात, इतक्या उन्हाळ्यात. तर आम्ही आज काळाराम मंदिर गेलो. सीता गुफाला गर्दी असल्यामुळे कॅन्सल झालं. आणि परत मग आम्ही कुठे गेलो? हां, डायरेक्ट तपोवनात गेलो. तेही आम्हाला मॅपनी गोल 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 फिरवलं. आणि मग नंतर पण गोल गोल जरी फिरून गेलो तरी तपोवनात गेल्यावर आम्हाला एकदम भारी वाटलं, कारण ते छान आहे, मंदिर पण छान आहे. आणि ते वॉटरफॉल, वॉटरफॉल नाही म्हणता येणार, जे काय होतं ते तुम्ही पाहिलंच आत्ता व्लॉगमध्ये, तर तेही छान होतं. पण नंतर आमची गाडी बंद पडली आणि ती काही चालू होतच नव्हती. बहुतेक गरमीमुळं काहीतरी एअर पकडलं पेट्रोलमध्ये, अस पेट्रोलमध्ये नाही, पेट्रोलच्या टँकमध्ये. पण मग ती काही चालू होत नव्हती. मग आम्ही हितेशला फोन केला की ये बाबा, गाडी बंद पडली आहे. सागरही नव्हते आणि पप्पांना एवढं लांब बोलवणं उन्हाचं, म्हणून मग हितेशला सांगितलं आणि तो घरून निघाला, अर्ध्या रस्त्यात आला. आम्ही थकून दोघी बसलो की जाऊ द्या आता काही हे शक्य नाही. आणि मग नंतर आयशीने असं सहज जाऊ दे ठीक आहे बघते तरी एकदा चालू होते कारण हात ठेवला, आपोआप गाडी चालू झाली. आम्ही तिथून जे सुटलो ते डायरेक्ट घरी आलो आणि हितेशला फोन करून सांगितलं की आता गाडी चालू झाली, आपण नंतर भेटू. आणि मला खूप कसं तरी वाटलं, तो बिचारा आमच्यासाठी येत होता आणि आम्हाला तसंच घरी जावं लागलं, कारण आयशीचा कॉल पण होता, नाहीतर आम्ही भेटलोच असतो. सो भेटूया पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.